अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खास मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. येत्या 26 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि वर्षभरातील शेवटच्या गुरुवारची वाट आपण पाहत असतो आणि तो गुरुवार या मार्गशीर्ष गुरुवारमधील चौथा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. तर आता आपण अगदी छानपैकी हे 4 गुरुवार पार पाडलेले आहेत. आता शेवटचा गुरुवार म्हटलं की उद्यापन येत असतं आणि या दिवशी एकादशी देखील आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची एकत्रितरित्या सेवा देखील करता येणार आहे. म्हणून आपल्याला या संधी ज्या आहेत तर त्या सोडायच्या नाहीत आणि काही विशेष अशा सेवा आपल्याला करायच्या आहेत, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आता काय गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत आणि त्याचबरोबर आपण कोणत्या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीचे पूजन करायचे नाही आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कोणत्या चुका टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक गुरुवारी आपण खूप जीव ओवाळून सेवा करीत असतो, देवीची पूजा प्रार्थना करत असतो. बघा कशासाठी, तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, देवीने कधीच आपलं घर सोडून जाऊ नये यासाठी आपण मार्गशीर्ष गुरुवारमध्ये देवीची उपासना करत असतो. पण जर काही चुका झाल्या तर त्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि ह्या चुका कोणत्या आहेत, हे आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला मिळेल त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवरती देवी लक्ष्मीची कृपा होते, सोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी देखील प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घट मांडून आपण महालक्ष्मी मातेची पूजा करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार येत असतात. या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आहेत. तर आता या महिन्यातील जो पहिला गुरुवार होता तर तो 5 डिसेंबरला, दुसरा 12 डिसेंबर आणि तिसरा 9 डिसेंबर आणि आता चौथा जो गुरुवार असणार आहे तर तो उद्या 26 डिसेंबरला असणार आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे बघा एकादशी सुद्धा आलेली आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ केला होता आपण आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण व्रताचे उद्यापन करत असतो. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर त्यांनी कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करत असतात आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्या व्रताची सांगता करू शकतात. आपल्यावरती बघा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी आपण अशा पद्धतीने देखील व्रत करू शकतो.
त्याचबरोबर सगळ्यांना असा प्रश्न नेमका पडलेला असतो की आपण पूजेची मांडणी बघा सकाळी करावी की संध्याकाळी करावी. आपण स्वच्छ स्नान करून पूजेची मांडणी, पूजेची जागा ज्या ठिकाणी करणार आहोत, ज्या ठिकाणी घट मांडणार आहोत ती स्वच्छ जागा पुसून त्या ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा करणे जमले नाही तर मग तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी पूजा मांडून घेऊ शकता. 12 वाजायच्या आतमध्ये शक्यतो पूजा जी आहे तर ती मांडून घ्यावी आणि त्याही वेळेत तुम्हाला नाही जमलं तर मग शक्यतो तुम्ही संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेमध्ये मात्र पूजेची मांडणी तुम्ही करू नका, हे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण पूजेची मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेमध्येच केली पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदाने, मनाने, प्रसन्न मनाने आपल्या घरामध्ये आगमन करेल. तर महालक्ष्मी देखील बघा आपल्यावर नक्कीच असं केलं आपण तर प्रसन्न होत असते. तर सर्वप्रथम विधियुक्त शास्त्रयुक्त पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर पूजेची मांडणीची जागा व्यवस्थित स्वच्छ झाडून पुसून घ्यावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवरती गंध अक्षता अर्पण करावे. त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवावा. त्याच्यावरती लाल कपडा अंथरावा, लाल वस्त्र अंथरावे. त्यावरती दीप पूजन करावे आणि या दिव्याला फूल अक्षदा वाहून दिव्याचे पूजन करावे. त्यानंतर दिव्याचे बघा कोणत्याही पूजेमध्ये दिव्याचे खूप महत्त्व आहे. शक्यतो ती दिवा जो आहे तर तो ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर मग तुमच्या घरामध्ये फक्त दक्षिण दिशा सोडून कोणत्याही ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर श्री गणेशांच्या मूर्तीला गंगाजलाने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, तांदळावरती त्यांना विराजमान करायचं आहे. देवी लक्ष्मीच्या मूर्तीला देखील तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. फोटो असेल तर पंचामृत तुम्हाला शिंपडायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून देवीच्या मूर्तीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पाला तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. 5 फळे ठेवायची आहेत. मनोभावी देवीची प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ किंवा तांदळाने तुम्हाला खीर बनवून घ्यायची आणि चांदीचा किंवा तांब्याचा किंवा पितळेचा कलश तुम्हाला पूजेच्या मांडणीसाठी घेऊ शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर साधे पाणी जरी टाकलं तरी देखील चालेल. आणि त्यावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आंब्याची पाने ठेवायची आहेत, नागवेलीची पाने ठेवायची आहेत. त्यावरती तुम्हाला एक नारळ ठेवायचे आहे आणि त्या तांब्यामध्ये तुम्हाला सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे. नारळाचं पूजन करून घ्यायचं आहे. आता सर्व देवी देवतांना गंध, फूल, अक्षता अर्पण करायचे आहेत.
आणि त्यानंतर तुम्हाला बघा माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. मग तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझं हे जे मी शेवटच्या गुरुवारचं उद्यापन आहे, मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार हे संपूर्णपणे मी पूर्ण केलेले आहे आणि आता माझ्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती त्या तू पूर्ण कर. तुमची जी काही इच्छा असेल पहिल्या गुरुवारी तुम्ही व्यक्त केलेली असेल ती इच्छा पुन्हा व्यक्त करायची आणि ही इच्छा पूर्ण करा. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य लाभू दे, बरकत होऊ दे अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, मखाण्याची खीर बनवू शकता, तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता. देवीला खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. आणि बघा तो एकादशी देखील आहे आणि गुरुवार देखील आहे. तर मग तुम्हाला एकादशी असेल तर मग तुम्हाला या दिवशी उद्यापन करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही ते पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. उपवास हा तुम्हाला धरायचा आहे पण उद्यापन तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर बघा नैवेद्यामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ ठेवायचा आहे आणि कोणता ठेवायचा नाही. नैवेद्यामध्ये बघा तुम्ही भाजी पोळी ठेवू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण जो आहे तो तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही भाजी देवीला अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये खीर जी असेल ती तुम्ही अर्पण करू शकता, पण भाज्यांमध्ये तुम्हाला चुकूनही कांदा लसणाचा वापर जे आहे तर तो अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर बघा आपल्याला पूजा कोणत्या वेळेमध्ये मांडायची नाही आहे. तर बघा कसं असतं, प्रत्येक वारानुसार राहू काळ हा 1.5 तासांचा असतो. आपल्याला बघा जो राहू काळ दिलेला आहे त्या कालावधीमध्ये चुकूनही पूजा करायची नसते, कोणत्याही सेवा करायच्या नसतात. पण अशा काही सेवा आहेत तर त्या आपण त्या कालावधीमध्ये जर केल्या तर त्याचं चांगलं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामध्ये जर राहूकाळ असेल तर आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं राहूकाळामध्ये पठण करत असतो. पण पूजा असेल किंवा इतर कोणत्या बघा तुम्हाला सेवा करायच्या असतील तर त्या राहूकाळामध्ये करायच्या नाही आहेत. कारण असं म्हटलं जातं की राहूकाळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाहीत, कारण त्यामध्ये केलेल्या कामांमध्ये अनावश्यक अडथळे निर्माण होत असतात आणि ध्येय गाठण्यासाठी त्या व्यक्तीला अनेक प्रयत्न करावे लागतात. राहू माणसाच्या मनामध्ये पुन्हा पुन्हा संभ्रम निर्माण करतो आणि त्याचवेळी काही असं सांगितलं जातं की राहू काळामध्ये केलेले कार्य विपरीत परिणाम आणतात, म्हणूनच हे अशुभ मानले जाते. त्यामुळे चुकून हे राहू काळामध्ये आपल्याला पूजा प्रार्थना करायची नसते. बघा इतक्या सेवा आपण केलेल्या आहेत गुरुवारच्या, आणि जर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची म्हणजेच पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी आपण जर राहू काळामध्ये पूजा केली तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे जो गुरुवारचा राहू काळ आहे तर तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला 1:30 ते 3 या वेळेमध्ये चुकूनही जे देवीचे पूजन आहे ते तुम्हाला करायचं नाही आहे. त्याचबरोबर कांदा लसूण हा देवीच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला अजिबात वापरायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील आपले शेवटचे गुरुवार आहे तर त्याचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही.